नमस्कार, Parth Maratha Vadhuvar Suchak Kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. गेल्या पंधरा वर्षापासून वधूवर सूचक चा केंद्र चालत असून आतापर्यंत अनेकांची लग्न जमलेले आहे. असेच उच्च शिक्षित इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी, उद्योजक अशी स्थळं जर पाहिजे असेल तर संपर्क करा चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. आमचे ऑफिस छत्रपती संभाजीनगरला सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिक हॉटेल शेजारी आहे. तसेच दुसरे ऑफिस डी एस के रानवारा सोसायटी शेजारी विशाल कॉम्प्लेक्समध्ये बावधन येथे आहे. आणि तिसरे जे ऑफिस आहे, माझी मुलगी बघते ती ह्या सोसायटीमध्ये, ही केशवनगरमधील गोदरेज रिजू सोसायटी आहे. आणि या सोसायटीमध्ये माझी मुलगी असते आणि याच ठिकाणी ती मुलामुलींची भेटगाठ, प्रेमाचा चहा, आपुलकीचे नाते जोडण्यासाठी असा शांत वातावरणात निवांत ठिकाणी बसून मुलामुलींची भेटगाठ करून देत असते. तर केशवनगरमध्ये मुलीचा माझ्या मुलीचा नंबर आहे ब्याण्णव सत्तर वीस वीस पंचवीस. ही केशवनगर येथील सोसायटी आहे आणि याच ठिकाणी मुलं मुली येतात, बसतात, चर्चा करतात किंवा त्यांच्या सोयीनुसार एखाद्या कॉफी शॉपवर जाऊन मस्त तिथं डिस्कस करतात आणि अनुरूप स्थळ आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. या माध्यमातून अनेकांची लग्न जमलेले आहे. त्यासाठी मी कधी छत्रपती संभाजीनगरला असतो, कधी केशवनगरच्या ऑफिसला असतो, तर कधी बावधनच्या ऑफिसला असतो. आज आता केशवनगरच्या ऑफिसला आहे, उद्या बावधनच्या ऑफिसला आहे आणि सोमवारी मी नगरला आहे. अहिल्यानगरमध्ये बरेच भेटीगाठीचा कार्यक्रम आहे. सोमवारचं माझं नियोजन अहिल्यानगरमध्ये मुक्काम आहे. मंगळवारी छत्रपती संभाजीनगरला आहे. आणि अशाच पद्धतीनं अनुरूप स्थळ देऊन आपण अनेकांची लग्न जमली. आता आपण जानेवारीत मोठा असा मेळावा घेणार आहे, तोही पुण्यामध्ये, उच्च शिक्षित इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी मुलामुलींसाठी. तर माझा संपर्क नंबर आहेच चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. आणि अशा पद्धतीनं अनुरूप स्थळ आपण देऊन अनेकांची लग्न जमवणार आहे. संपर्कात राहा, भेटीगाठी घेत राहा. मी व्हिडिओ याकरता टाकतो, माझं लोकेशन याकरता टाकतो की ज्या परिसरात कोणाला मला भेटायचं असेल त्यांनी संपर्क करावा. आज आहे केशवनगरला, उद्या बावधनला, शनिवार रविवार बावधनच्या ऑफिसला, सोमवारी अहिल्यानगरला, मंगळवारी छत्रपती संभाजीनगरला. तर लक्षात असू द्या, ज्या परिसरात जे पालक मुलं मुली आहेत त्यांनी मला संपर्क करावा.